नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Fruit Jelly Cake. सध्या उन्हाळा चालू आहे आणि लहान मुलांना सुट्ट्या पण आहे, त्यामुळे काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर तुम्ही हा Fruit Jelly Cake नक्की ट्राय करा. दिसायला खूप सुंदर आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागतो आणि हेल्दी पण आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Fruit Jelly Cake बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन संत्री घेतले, त्यानंतर दोन अनार, ड्राय स्ट्रॉबेरी. तुमच्याकडे जर फ्रेश स्ट्रॉबेरी असेल तर तुम्ही या ठिकाणी फ्रेश स्ट्रॉबेरी पण यूज करू शकतात. ब्लूबेरी, तुम्हाला जर ब्लूबेरी नाही भेटले तर तुम्ही या ठिकाणी काळ्या अंगूरचा पण यूज करू शकतात. एक वाटी साखर, दोन टेबलस्पून अगर अगर पावडर. तुम्हाला अगर अगर पावडर कुठल्याही बेकरी रॉ मटेरियल शॉपमध्ये भेटू शकतं, नाही भेटलं तर तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकता. अननसाचे असे तुकडे करून घेतलेले आहे. किवी फ्रूट असे स्लाइस करून घेतले. त्यानंतर ड्रॅगन फ्रुट्स पण अशा प्रकारे कट करून घेतलं. दोन ॲपल कट करून घेतलेले आहे. त्यानंतर काळे खजूर, दोन केळी कट करून घेतल्या अशा प्रकारे गोल गोल स्लाइस करून. अंगूर घेतलेले आहे, एका अंगूरचे दोन भाग करायचे अशा प्रकारे. आता इथे Fruit Jelly Cake बनवण्यासाठी लागणारं अगर अगर वॉटर आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये चार कप पाणी ॲड करायचं. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीच्या सहाय्याने पण मेजरमेंट करू शकता. आता इथे या स्टेजला आपल्याला अगर अगर पावडर ॲड करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. अगर अगर पावडर छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण साखर पण ॲड करून घेऊया. इथे आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत उकळी येऊन द्यायची. आता तुम्ही बघू शकता आपल्या अगर अगर वॉटरला छान उकळी आली आणि साखर पण पूर्णपणे मेल्ट झाली. याचा अर्थ असा आहे की आपला अगर अगर वॉटर आता तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि हे अगर अगर वॉटर पाच मिनिटं थंड होऊ द्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपला अगर अगर वॉटर आता तयार झालेला आहे. पाच मिनिटं मी साईडला ठेवलं होतं. आता आपण Fruit Jelly Cake बनवायला स्टार्ट करूया. त्यासाठी अशा प्रकारचं केक टीन घेतला. आता यामध्ये अगर अगर वॉटर ॲड करायचं. स्टार्टिंगला अगर अगर वॉटरच ॲड करायचं.
आता यामध्ये आपण फ्रूट प्लेस करून घेऊया. प्रथम मी ब्लूबेरी ॲड केली, त्यानंतर ड्राय स्ट्रॉबेरी. तुम्ही बघू शकता किती छान फूल तयार झालेला आहे. आता साईडला पुन्हा ब्लूबेरी ॲड करायची, त्यानंतर किवी फ्रूट. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रूट्स पण ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी किवी फ्रूट पण सेट करून घेतलं. आता इथे जिथे जिथे आपल्याला गॅप दिसतो तिथे आपल्याला अनार सेट करून घ्यायचे आहे. आता पुन्हा आपण अगर अगर वॉटर ॲड करून घेऊया. इथे संत्रे प्लेस करून घेणार आहे. आता संत्रे प्लेस झाले की खजूर ॲड करून घ्यायचे उलट्या साईडने. आता इथे पायनॅपल ॲड करून घेऊया. आता या स्टेजला पुन्हा अगर अगर वॉटर ॲड करायचं. आता इथे आपण अंगूर ॲड करून घेऊया. आता अंगूरवर पुन्हा अगर अगर वॉटर ॲड करायचं.
आता इथे आपण ड्रॅगन फ्रुट्स ॲड करून घेऊया. आता इथे ड्रॅगन फ्रूट सेट करून घेतलं. आता यावर पुन्हा अनारचे दाणे ॲड करायचे. आता इथे पुन्हा आपल्याला अगर अगर वॉटर ॲड करून घ्यायचं आहे. आता यावर ॲपलचे पीस ॲड करून घेऊया. आता या स्टेजला पुन्हा अगर अगर वॉटर ॲड करायचं. आता इथे राहिलेली स्ट्रॉबेरी लावून घ्यायची. त्यानंतर केळी, पायनॅपल, जिथे जिथे गॅप दिसेल तिथे तिथे आपल्याला फ्रूट ॲड करून घ्यायचे आहे. आता राहिलेले डाळिंब पुन्हा ॲड करून घेणार आहे मी. आता या स्टेजला पुन्हा अगर अगर वॉटर ॲड करून घ्यायचं. सर्व फ्रूट डीप झाले पाहिजे अगर अगर वॉटरमध्ये. आता राहिलेले ड्रॅगन फ्रुट्स पण ॲड करून घ्यायचे. त्यानंतर फ्रूट, अंगूर. आता राहिलेले अगर अगर वॉटर यावर पुन्हा ॲड करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण फ्रूट आपल्या अगर अगर वॉटरमध्ये डीप झालेले आहे. आता आपल्याला हा केक टीन असाच ठेवायचा आहे एक तासासाठी. आता तुम्ही बघू शकता आपला Fruit Jelly Cake सेट झालेला आहे. इथे एक तासापूर्वी रूम टेम्परेचरवर ठेवला होता. आता आपला केक सेट झाला. आता आपण याला पाच ते सहा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला Fruit Jelly Cake सेट झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून पाच ते सहा तास झाले. आता आपल्याला हा केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. त्यासाठी साईडच्या कॉर्नर लूज करायच्या चाकूच्या सहाय्याने. आता इथे सर्व साईड लूज करून घेतल्या. आता आपल्याला टूथपिकचा सपोर्ट द्यायचा आहे केक डिमोल्ड करण्यासाठी. सर्व साईडने टूथपिक सेट करून घ्यायच्या. हे बघा, इथे मी फ्रूट जेली केकच्या आजूबाजूला सर्व टूथपिक लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हा केक असाच ठेवायचा आहे दहा मिनिटासाठी. आता इथे दहा मिनिटं कंप्लीट झालेले आहे. आता आपण केक डिमोल्ड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला Fruit Jelly Cake तयार झालेला आहे. आता आपल्याला या साईडच्या टूथपिक काढून घ्यायच्या आहे. टूथपिक लावल्यामुळे आपला केक डिमोल्ड व्हायला सोपा जातो, त्याच्या साईड पण लवकर लूज होतात. हे बघा, आपला Fruit Jelly Cake तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व साईडने किती क्लीन आणि ट्रान्सपरंट केक दिसत आहे आपला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी Fruit Jelly Cake तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.